कोल्हापूर जिल्ह्यातील पट्टण कोडोली येथून उत्तरेपासून पंचगंगेच्या पात्रापासून आता आपण पुढे पाहणार आहोत मार्गिकेचे मार्गक्रमण. हा डांबरी रोड क्रॉस, हे सॅटेलाईटच्या दोनशे मीटर रेझोल्युशनला तुम्हाला असे सगळे चित्र दिसेल. शंभर मीटरला इथून मार्गिका अशी पुढे झेपावताना थोडंसं मागं पुढं स्क्रीनशॉट घेऊन अंदाज काढू शकता किंवा परत परत व्हिडिओ पाहूनही अंदाज येऊ शकतो. ह्या डांबरी रोडच्या पुढे आता सांगवडेवाडीच्या आणि वसगडेच्या मधून पुढे पाहूयात. इथे बांधकाम आहे रोडला. या बांधकामापासून हे पाच सहा झाडं नारळाचे. हा परत डांबरी रोड पूर्व पश्चिम हे बांधकाम आहे. हा परत डांबरी रोड पूर्व पश्चिम बांधकाम आहे, झाडी. हा उत्तर दक्षिण डांबरी रोड बांधकाम आहे, झाडं. या विहिरी, हे थोडं खदानवजा परिसर. इथं परत हा पूर्व पश्चिम रस्ता. येथे हे क्रशर असेल किंवा थोडंसं बांधकाम. नेरली ते हलसवडे कडून पुढे विकासवाडी आणि कनेरीवाडीच्या मध्ये गोकुळ शिरगावच्या पुढे कोल्हापूर बेळगावचं क्रॉसिंग.
जिथे जिथे राष्ट्रीय महामार्ग असतील, जसे की हा पुणे बेंगलोर जुना राष्ट्रीय महामार्ग आहे, तर इथं डोळे झाकून डबल ट्रम्पेट असणार. म्हणजे मगा सांगितल्याप्रमाणे कुणालाही कसलीही विचारपूस करायची गरज नाही. इथे मार्गिका ओलांडताना एक विशिष्ट नक्षी तयार करेल. इथं ज्यावेळेस आउटर लाईन येईल त्यावेळेस लालला हिरवी रेषा असेल बाजूला आणि उड्डाणपूल जांभळ्या रेषेने दर्शवला जाईल आणि साईड मार्जिन्स अलाइनमेंट सोडून पिवळ्या ह्याने दर्शवले जातील. विकासवाडी कनेरवाडीच्या पुढे आपण आता कोगिलची उत्तर बाजू एकोंडी सिद्ध नेरलीच्या मधून आणि बामणी जैन्यालच्या मधून केनावडे आणि वनाळेच्या मधून असा क्लोजअप व्ह्यू बघूयात. थोडंसं असुविधा होत असावी, पण स्क्रीनशॉट वगैरे काढून थोडंसं रेझोल्युशन मागं पुढं करून थोडासा अंदाज घेऊ शकता. बाकी तर खुणा झालेल्या असतील बऱ्याच ठिकाणी, त्यामुळे एक ओझरता अंदाज येण्यासाठी. आणि पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना विनंती आहे, सरकार दरबारी सातबारा, महसूल, तलाठी, तहसीलदार जे काय आपले पेंडिंग म्हणजे रेंगाळलेली कामे असतील सरकार दरबारी ती उरकून घ्यावेत, जेणेकरून पुढे भविष्यामध्ये कसलीही अडचण येणार नाही. आपला सातबारा म्हणजेच आपलं भवितव्य आहे. नेहमीप्रमाणे आपलं शेत आहे, आपल्याला विकायचं नव्हतं, काय करायचं आहे, नोंदी कोणाला दाखवायच्या दाखवायला न्यायच्यात, तर अशा अट्टासामुळे जर का पुढं मूल्यांकनाच्या वेळी वेठीस धरला गेला तर ह्याला फक्त जिम्मेदार तुम्ही स्वतः असाल. त्यावेळेस जो नाहक त्रास होईल त्यावेळेस तुम्हाला परत हे व्हिडिओ आठवतील की बाबा सगळ्या महसुली अपडेट्स ठेवायला सांगितल्या होत्या, पण आपणच विनाकारण आत्मविश्वासाने फावला टॉवर लाईनला क्रॉस करताना इथे फाजील आत्मविश्वासामुळे आपण नाहक बळी जाण्याची शक्यता आहे भविष्यामध्ये. कारण सुरुवातीला जो ताबडतोब जो पाठपुरावा असतो आणि त्यानंतर सरकार दरबारी जो पाठपुरावा करावा लागेल, ये रे माझ्या मागल्या टॉवर लाईनच्या शेजारी विहिरींचा प्रदेश, एक दोन विहिरी तर सरळ बाधित होत आहेत आणि उर्वरितही पन्नास मीटरमध्ये ज्या काही जात असतील ते डांबरी वळण काटकोनात थोडं लक्षात येत असेल. सिद्धनेर्ली जे काही गाव आहेत, कुठलाही व्यक्ती काहीही सोंग रचून आपल्याकडे अव्वाच्या सव्वा आश्वासनं देऊन आपली फसवणूक करण्याची शक्यता आहे भविष्यातील पाठपुराव्यांबद्दल. तर सतर्क रहा, सावध रहा. अशा एक नाही हजारो फसवणुकीच्या दूधगंगा नदी उडत उडत खबरी इतर expresswayच्या जिल्ह्यांमधून येत आहेत. दूधगंगेच्या पुढं हा जैन्यालचा भाग, जैन्याल आणि पूर्वेकडचं गाव. या कॅनलला या त्रिकोणी जमिनीच्या पूर्व टोकाकडून ओलांडताना मार्गिका.
जैनल बामणीनंतर वनाळी, वनाळी आणि गोरंबी कर्नाटक बॉर्डर नऊ चाळीस. व्हिडिओ लांबवता पण येत नाही, त्यामुळे वेळेचं भान ठेवून जेवढा जमेल तेवढा तुटक तुटक, तसं तुम्हाला अपेक्षित असेल तर जिल्हानिहाय आपण एवढा क्लोजअप शक्यच नाही. सुरुवातीपासून एखाद्याला आमच्यासारखा पूर्व पश्चिम डांबरी रोड हा वनाळीच्या पूर्वेपासून, तर आम्ही काय दोन दोन तासाच्याही बनवू शकतो. या झाडीमधून तीन विहिरीमधील पूर्वेच्या विहिरीकडून या शेततळ्याच्या पूर्वेकडून
हा, ठीक आहे, चालेल. काय तुम्ही सांगितलं फक्त मला की काय
मार्गिका पुढे जाताना उन्हाळ्यामध्ये माती टाकून काय काम चालू असेल ते दिसत आहे.
हो, सांगतो ना मी काय.
हा पुन्हा एकदा एक डांबरी रोड वळण, डोंगर माथ्यावरती इथं थांबूयात.
हो ना, उद्या पेमेंट करू तुम्हाला.
आता आपण कव्हर केला
या
केनावड्याचा उत्तर भाग, हा दूधगंगेचा परिसर ते पंचगंगेचा किनारा.